सुंदरबनच्या जंगलात नावाप्रमाणे सगळे प्राणी, पशु, पक्षी सगळे सुंदर होते आणि सगळे आनंदाने राहत होते. पण या सुंदरबनला एकदा दृष्ट लागली. काय झालं? सगळे प्राणी, पशु, पक्षी एकमेकाशी अगदी मित्रत्वाच्या नात्याने वागत होते, राहत होते, एकमेकांना सहकार्य करत होते. पण एकदा काय झालं, रामू हत्तीदादा अचानक चिडले. चिडले ते सारखेच चिडू लागले आणि ते रागारागाने काय करायचे, दिसेल त्या प्राण्याला मारायचे. ससे भाऊ, मुंगीताई, खारुताई, या उंदीर मामा या सगळ्यांना पायाखाली चिरडायचे. लाडूची चिमनताई, साळूची चिमनताई, चिट्टीची चिमनताई यांची घरटी, झाडावरची घरटे पाडायचे. झाडे असे आपले सोंडेने उपटून टाकायचे. घरट्यातली अंडी घरट्यासकट खाली घ्यायचे सोंडेने, पायाखाली चिरडून टाकायचे. परत ससेभाऊंना त्रास द्यायचे. सगळ्यांना ते त्रास देत होते. सगळे प्राणी रामू हत्तीदादांच्या त्रासाला वैतागले होते. आता ह्याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. अगदी सिंहदादा, वाघ, अस्वल मामा, जिराफ दादा, सगळे चिंकी माकड दादा, सगळे प्राणी या रामू हत्तीदादांच्या त्रासाला कंटाळून गेले होते. सगळ्यांना त्यांनी सळो की पळो करून सोडलं होतं. मग आता ह्याला काहीतरी उपाय केला पाहिजे. सगळे प्राणी एकत्र जमले, शेरखान महाराजांच्या गुहेत जमले आणि आता ह्या रामू हत्तीला काय करायचं ह्याच्यावर विचार करू लागले. मग सगळ्यांनी विचार केला, पण कुणाला काही सुचेना. शेरखान महाराज सुद्धा म्हणले, करा काहीतरी या रामू हत्तीवर उपाय करा, नाहीतर सगळे जंगलातले प्राणी मरून जातील आणि सगळ्यांना जगणे अशक्य होईल. म्हणताना एक आमचे हुशार गुट्टू ससेभाऊ उभे राहिले आणि म्हणाले, शेरखान महाराज मी बोलू का? मी एक युक्ती सांगतो. मग शेरखान महाराज म्हणाले, होय गुट्टू ससेभाऊ बोला, काय युक्ती आहे बोला. मग गुट्टू ससेभाऊ काय म्हणाला, गुट्टू काय म्हणाला, गुट्टू म्हणाला, महाराज मी रामू हत्तीदादांच्याकडे जातो आणि रामू हत्तीदादाला सांगतो तुम्हाला जंगलचा राजा करायचा आहे. शेरखान महाराज या जंगलासाठी योग्य राजा नाहीत.
आम्ही सगळ्या प्राण्यांनी ठरवले तुम्हाला जंगलचा राजा करायचा आहे, त्यासाठी मी तुम्हाला न्यायला आलोय आणि तुम्ही माझ्याबरोबर चला. आज तुमचा राज्याभिषेक करून सगळ्या जंगलाची जबाबदारी तुमच्या हाती देणार आहे, सगळ्या प्राण्यांनी सांगितले. असे मी त्यांना सांगायला जाऊ का रामू हत्तीला? शेरखान महाराज म्हणाले, अरे गुट्टू, विचारतोयस काय? जा तू आणि रामू हत्तीला सगळं सांग हे, आणि काय तू डोकं लढवणार आहेस ते तुझ्या युक्तीने लढव. मग गुट्टू ससेभाऊ तुरू तुरू चालत निघाले. त्यांनी डोक्यात एक युक्ती योजली होती आणि ते युक्ती ते लढवणार होते. मग ते गेले. रामू हत्ती मऊ मऊ गवतात चरत होता. गुट्टू ससेभाऊला बघितल्यावर रामू हत्तीने सोंड वर केली आणि चित्कार केला आणि विचारले, अरे गुट्टू, तू कशाला इकडे आला आहेस? गुट्टू ससेभाऊ म्हणाला, रामू हत्ती दादा, मी आनंदाची बातमी द्यायला आलो आहे. कसली आनंदाची बातमी? मला आनंदाची बातमी माहीत नाही, मला फक्त सगळ्यांना त्रास द्यायला आवडतो. अहो, असे काय करता? तशीच बातमी नाही. सगळ्या जंगलच्या प्राण्यांनी ठरवले तुम्हाला राजा करायचा. आज तुमचा राज्याभिषेक करून तुम्हाला मुकुट घालायचा आहे, त्यासाठी मी तुम्हाला बोलवाय आलोय, तुम्हाला न्यायला आलोय. असं ऐकल्यावर रामू हत्तीला आनंद झाला. मग ठीक आहे, मी येतो. मग ससेभाऊ पुढं आणि रामू हत्ती दादा पाठीमागून यायला लागले. मग पुढं पुढं गेल्यावर जंगलातलं एक तळं होतं आणि ते तळं दलदलीचं होतं. पण आनंदाच्या नादात ससेभाऊच्या पाठीमागून रामू हत्तीदादा चालत होते. दलदल आल्यावर ससेभाऊ काय अंगाने बारीक होते, त्यामुळे पटकन दलदलीतनं चालून पलीकडच्या तीरावर एका दगडावर बसले. पण रामू हत्तीदादा दलदलीत अडकले, त्यांना पाय टाकता येईना. हळूहळू ते खाली जाऊ लागले. तेव्हा ते जोरात ओरडले, अरे गुट्टू, ही दलदल आहे, मी आत अडकतोय, काय करू, मला वर काढ, सगळ्या प्राण्यांना बोलव आणि मला पटकन वर काढ. तेव्हा गुट्टू ससेभाऊ म्हणाला, अहो रामू हत्ती दादा, आम्ही काय एवढे वेडे नाही तुम्हाला दलदलीतनं वर काढायला. तुमचा राज्याभिषेक वगैरे काही नाही, तुम्ही जंगलचे राजे वगैरे काही नाही. आम्ही युक्ती केली होती सगळ्या प्राण्यांनी मी तुम्हाला दलदलीत अडकून टाकायचं. तुम्ही प्रत्येक प्राण्याला त्रास देताय, साळू लाडू सगळ्या चिमणीताईंचं घरटं, त्यांची अंडी फोडलीसा, सगळी जंगलातली झाडे उद्ध्वस्त केलीसा, माझ्या जातबाईंना पायाखाली चिरडले, खारूताईला, मुंगीताईला, सगळ्या प्राण्यांना तुम्ही त्रास देताय, विनाकारण त्रास देताय. सगळे प्राणी तुमच्या त्रासाला कंटाळल्यात, म्हणून आम्ही तुम्हाला या दलदलीत अडकवण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही दलदलीत अडकून हळूहळू वर येता येणार नाही, तुम्ही खाली जाऊन मरून जाचीला.
असे ऐकल्यावर रामू हत्तीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. मग रामू हत्ती म्हणाला, नाही ससेभाऊ, मी चुकलो, माझ्या पापाची शिक्षा मला मिळाल्या, पण मी आता इथून पुढे असं वागणार नाही, कुठल्या प्राण्याला त्रास देणार नाही, मी जंगलात चांगला वागीन, मला वर काढ गुटू, मला वर काढ, मी चुकलो, मी आता खरंच असं वागणार नाही. मग गुटू ससेभाऊ म्हणाले, मला वचन दे रामू हत्ती दादा. मग रामू हत्तीने वचन दिलं, पण त्याला पाय वर करता येईना, तरी म्हणला, मी नेहमी आता चांगला वागणार, मी कुणाला त्रास देणार नाही. मग गुट्टू ससेभाऊ गेले, सगळ्या प्राण्यांना बोलवून आणलं आणि मग चिंकी माकड दादानी ती रामू हत्ती दादांच्या पायाला दोर बांधला, दोराने खेचून वर काढलं. मग रामू हत्ती दादा वर आले आणि मग सगळ्या प्राण्यांना म्हणाले, सगळ्या प्राण्यांनो, मी चुकलो, मी आता तुम्हाला कुणाला त्रास देणार नाही, मी नेहमी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर चांगला वागीन, चांगला राहीन. म्हणून नेहमी दुसऱ्याबरोबर चांगलं राहावं म्हणजे आपल्याबरोबरही चांगलं होतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.